बातमी आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये मध्यरात्री अपघात झाला, पोलिसाचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. मुंबई पुणे महामार्गावर हॅरिस पुलाखाली हा अपघात झाला. गस्त घालणाऱ्या दोन पोलिसांना भरधाव गाडीने उडवलं, तर आरोपी सिद्धार्थ केंगार पोलिसांच्या ताब्यात आहे. पुण्यामध्ये मध्यरात्री हिट अँड रन प्रकरण पुन्हा एकदा झालेलं आहे. पुणे पोलीस दलातील एका पोलीस कॉन्स्टेबलचा यामध्ये मृत्यू झाला, तर दुसरा गंभीर जखमी झालेला आहे. जुन्या पुणे मुंबई महामार्गावर हॅरिस पुलाच्या खाली रात्री हा अपघात घडलेला आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पुण्यात हिट अँड रनचे प्रकार थांबता थांबत नाहीयेत आणि आता ह्या हिट अँड रन पोलिसांवरती देखील बेतताना पाहायला मिळत आहे. काल रात्रीच्या सुमारास दोन पोलीस अंमलदार ज्यावेळेस गस्त घालत होते त्यावेळेस अशाच भरधाव वेगाने जी आहे ती कार आली, दोन पोलिसांना उडवलं आणि चालक पसार झाला. यामध्ये दुर्दैवाने जे आहे ते एका पोलीस अंमलदाराचा मृत्यू देखील झालेला आहे, तर दुसरा गंभीर जखमी झाला असून एका रुग्णालयामध्ये जे आहे ते उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृती देखील गंभीर असल्याची माहिती सध्या समजते. परंतु आपण जर गाडी पाहिलीत तर या गाडीवरून समजेल की हा अपघात किती भीषण होता. 24 वर्ष हा तरुण होता आणि या तरुणाने ही गाडी चालवली आणि ही गाडी जी आहे ती बीट मार्शलच्या थेट अंगावरती घातली आणि त्यामुळे एकाचा जो आहे तो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. जो बीट मार्शल रात्री गस्त घालत होता, रात्री गस्तीसाठी असणारे लोकांवरती जर अशा प्रकारे हिट अँड रन करून लोक जर का पसार होत असतील, बेधाव वेगाने गाडी चालवत असतील आणि पोलिसांचाच जीव यामुळे जात असेल, त्यामुळे आता सुरक्षित पुणे खरंच आहे का हा प्रश्न जो आहे तो पुणेकरांमध्ये उपस्थित होताना पाहायला मिळतोय. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.